तर बघायचं तुम्हाला का मी उगं बोलतोय असं वाटतं का तुम्हाला? नाद करतो काय माझ्या कामावर? एक सेकंड असं म्हणजे असं येऊन मारतो. एक सेकंड थोडं. अरे हिच काय, अरे अरे कॅमेरा बंद करा म्हणजे थोडंसं असं.
अरे अरे इकडं काय चालू आहे काम?
काय चालू आहे ते मेस्ट्रो स्कूटी पण पडले, चालूच होणार झाले. आणि हा तुम्ही बघून घ्या ते कॅमेरा, ते बघून घ्या चालू आहे नाही चालू आहे, मग मला बोला.
बंद पडली आहे का?
माहित नाही का आता महिना झाला पण पडले गाडी, ते चालूच होणं झालंय की काय सर्व्हिसिंग करून आणलो तरी चालू होणं झाले काय, म्हणजे त्याचा एअर फ्लोचा प्रॉब्लेम आहे का काय की म्हणून ते कुठे गेलं थांबा.
मग
तर आता पाना जाऊन आणलो एकशे तीस रुपयाचा पाना आलं त्याचे टिक्की ती पाना ते करून आता इथं मोबाईलची टॉर्च लावून बघायला नेमका प्रॉब्लेम काय. ठीक आहे, माझं दिमाग यूज कर.
बरं आज कसं काय आलं तुमच्या दिमागात?
लय दिवस बंद, लय दिवस बंद आहे.
महिन्यापासून बंद आहे तर
चला म्हणलं बघावं म्हणलं त्याचं काहीतरी नियोजन लाव, होते नाही होते का गॅरेजवाल्यापाशी धक्का मारत नाही लागेल. थोडे सगळे कुठं बोलायचं लाईफमध्ये, काय बोलावं काय बोलायचं.
मग आता
आता मी त्याच्यात उरकाला फ्युलचा पाईप कुठं राहतंय ते बघायला इकडं. फ्युलचा मित्रांनो फ्युलचा पाईप कुठं राहतंय ते सांगा मला, ठीक आहे बघू. तर बघा तेच का तुम्हाला पाईप आणि ते पॉईंट ओपन काय ते काय नाही मला, ते वाला पॉईंट आहे का ते ओपन काय ते काय नाही मला, का ते ओपनच राहते का काय. तर असा सिस्टम ओपन केला कोणाचं काय म्हणत नाही याचं काहीच नाही, तेच बघायला
ते आता मेकॅनिक वाल्यालाच माहिती नाही. त्याची नळी असेल काहीतरी, ते इंजिनच आहे बहुतेक काहीतरी.
कार्पोरेटर आहे इथं, कार्पोरेटरमधून फ्युल बहुतेक मला वाटतं त्याच्यात फ्युल कमी आहे नाही का, म्हणून फ्युलच यायला दिसलं नाही.
हम्म. मग पेट्रोलची नळी कुठं आहे? हम्म.
आता मी ते ओपन केलो होतो एक, तर काय म्हणतात ते आता आपल्याला माहित नाही, टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे. तर काय म्हणतात कॉर्पोरेटरच्या वरी ते फ्युल इंजनपर्यंत जात आहे ना, ते ओपन केलं होतं तर त्याच्यात फ्युल मला दिसेना. तरी आता मी एक पाईप काढून बघतो त्याच्यातून फ्युल कुठून निघतंय का. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघत राहा, थोडासा दिमाग लावतो कसं कसं काय काय त्याचं नियोजन आहे ते. ठीक आहे.
हम्म, ठीक आहे बघा. चला आज काय काय साहित्य आणलंय ती बघू आपण.
काय साहित्य आणलं तुम्ही? काय साहित्य
अरे अरे अरे
काय साहित्य राणीला द्या.
हे आपण आणले सफरचंद.
इकडे बघा, झूम करा.
मित्रांनो बघा, आमच्या घरात नवीन व्लॉगर पैदा झालेले, नवीन म्हणून आज त्यांनी व्लॉग बनवायला विशेष क्वालिटी क्वांटिटीचा पद्धतीमध्ये. आता ते सगळं आमच्या त्या राणीला देणार आहेत, त्या राणीला.
अरे बाबा, राणी खात नसते.
नमस्कार मित्रांनो, सीन काय झाला माहिती आहे का? आता मला माहीतच आहे, तुम्ही बघितलं की त्या गाडी मी खोललेला आहे इथं, दिसली का? इथं गाडी खोलली होती. आत्ता मी जाऊन आपल्या त्या ओलावर इलेक्ट्रिकवर जाऊन त्याच्यात आणलोय मी पेट्रोल आणलोय आणि एक सुई इंजेक्शन आणलोय. ठीक आहे, तर ते मी दाखवतो की कशासाठी आणलंय आणि तसं आता आपण कसं चालू करणार आहे. ठीक आहे, थोडंसं दिमाग बिमाग लावलोय मी की मला काय त्याच्या नसा पिसा सापल्यात पेशंटच्या. आज मी गाडीचा डॉक्टर बनलोय, ए बी विशेष आठ. तर मी तुम्हाला दाखवतो की तसं पार्ट, तर ते आहे का ते ते आहे कॉर्पोरेटर बहुतेक. ठीक आहे, आणि ते आहे पेट्रोलचा पाईप, ते टँकमधून निघतंय ना ते वाला पाईप आहे. ठीक आहे, पेट्रोलचा. ते मी ओपन केलं तर त्यातून पेट्रोल आलंय, म्हणजे निघालं थोडंसं, म्हणजे पेट्रोल तर येतोय, सही आहे. मग एअर फ्लो झाला असेल तर मी एक वेळेस बघितलं होतो, एअर फ्लो झाला ना ते ते सुराख दिसलं का तुम्हाला? त्या सुराखमध्ये आहे का सुईनं ते इंजेक्शनमध्ये काय म्हणतात पेट्रोल भरून त्या सोडलं ना तर ॲटोमॅटिक कुठे फ्युलचा काय म्हणतात म्हणतात बबल म्हणा, हवा बसलेली असेल ना तर इथं आपलं पेट्रोल पोहोचेल, असं मी बघितलेलं आहे. मेगाने बस एक वेळेस त्याला झाला होता प्रॉब्लेम तो वाला. तर आज बघूया आपण सॉल्व्ह होतंय का माझ्याने, म्हणजे चालू होतंय का. ठीक आहे, तर तुम्ही बघत राहा आता काय काय त्याचं अजून किती मेजर ऑपरेशन चालू आहे. तसं ते आहे ना, ते हृदय हृदय हृदय, हा आपल्यात कसं राहतं असं ते हृदय आहे. आणि आमच्या मातूसनं पकडला वाकडा कॅमेरा, काय करणार. आणि हा तुम्ही पहिलाच व्हिडिओ ना बघितला जाऊन तर बघा, भयंकर भांडणं झालेत आमच्यात, काय बोलू, भयंकर भांडणं. आणि तुम्ही नवीन असता तर चॅनल सबस्क्राईब करा. तर ते आणले तर आता आपण त्याच्यात टाकूया फ्यूल. ठीक आहे, त्यात थोडंसं फ्यूल घेऊया आपल्याला. ठीक आहे, असं असं अच्छा पेट्रोल इंग्लिशमध्ये फ्यूल म्हणतात त्याला.
अरे बाबा, ते पेट्रोल आहे की फ्यूल का म्हणाल असं आहे का? इंग्लिश भाषा समोर समजायला पाहिजे.
हा बरोबर.
शुद्ध आपलं मराठी भाषेत सांगायचं.
अच्छा इथे दाखवा, त्याला आपण ओपन करूया. त्याच्याने ते फ्यूल घ्यायचा सीन आहे त्याच्यात, तेव्हा त्याला ओपन करतो. ठीक आहे, ते खाल्लो आपण, ते ते घेऊया. तर सुचलं बरे ते ते असं त्याच्यात पुडूया मधात. ठीक आहे, असं मस्त आहे की त्याच्यात पुडून टाकूया असं. हा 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 ठीक आहे, असं घेतलं, असं ते इथं ठेवूया, त्याच्यात ते हे ठेवूया आणि थोडंसं असं त्याला नीट सोडावं लागतं नीट पूर्ण एकदम.
ते मी टाकल्यानंतर तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. तर मित्रांनो इकडे दाखवा, तर ते आपण काढलं होतं ते बसवलं आहे, ठीक आहे. इकडे दाखवा. तर ते आहे ना, ते काम करते आपलं, म्हणजे फ्यूल गाडी चालते ना, तर ते फ्यूल घ्यायचं काम करते, जनरेट, त्याच्यापासून जनरेट होऊन आपली स्कूटर चालते. मग आता आपण काय करू माहिती का, त्या सुईमध्ये आपल्याला घ्यायचे पेट्रोल, ते पेट्रोल घेऊन त्या सुराखामध्ये, दाखवलेल्या सुराखामध्ये टाकायचे आपल्याला, ठीक आहे. मग त्याला एअर फ्लो झाला असं म्हणतात, म्हणजे मी बघितलेलं आहे, मग ते मी करतोय, ठीक आहे. तर असे ते सुई काढायची. आता बिताला तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका, माहिती आहे ना, ते असे काही पण गोष्टी खर्चा करी व्हेरी रिस्की, ठीक आहे. तर असं मी हे करतो, तर अशी सुई टाकायची आणि असं यायचं, असं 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 यायचं, ठीक आहे, असं, ठीक आहे. असं थोडंसं हे करायचं. आता दाखवा इथं झूम करा, ते सुराख दिसतंय का, त्याच्यात असं सोडायचं फ्यूल, ठीक आहे. असं मधात घालायचं आणि असं फ्यूल सोडायचं, दाखवा खाली खालून असं फ्यूल मधात सोडायचं, काय असं असं फ्यूल सोडलं सगळं. तर आता त्याचे आपण ते फ्यूल टँक ओपन करूया, ते टाकायचं, ठीक आहे. ते ओपन झालेलं आहे, ते असं ते ओपन करूया, ठीक आहे. पुन्हा त्याच्यात आहे तेल, हो आपण आपण सगळं बनवलेलं आहे फॅसिलिटी, ते बघा ते बनवलेलं आहे आपण घरच्या घरी.
ते कुठं गेलं त्याचं नळ नळकांड
काय म्हणतात त्याला, नळकांड म्हणतात त्याला.
नळकांड
आणि आमच्या मातोश्री बघा मोबाईल असा पकडतात, असं एक असं म्हणजे हेवी कॅमेरामॅन नाद करतो का असं वाला. त्याच्यात टाकूया, इकडून टाकूया फ्यूल. आता
अर्धच टाक.
बघा अर्धच तेल टाकून किती चिंगूस करा बघा, किती चिंगूस, किती चिंगूस करा
मग नाही झालं तर मग मधल्या मध्येच मध्ये असन त्याच्यात, पण आता
बोला असं टाकलं त्याच्यात तुम्ही रक्त नाही टाकणार तर माणसाची बॉडी सुद्धा कसं चालेल,
रक्त टाकून नसा बी चालल्या पाहिजेत की, त्या नसा ब्लॉक झाल्यात त्याच्या.
तुम्ही नुसतंच यूज करा, ठीक आहे. तर आता चालू केली आपण, ठीक आहे. आता थोडंसं पंप मारू त्याला, ठीक आहे. असं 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 असं, ठीक आहे. आता बघूया, हो चालू हो महिना. मित्रांनो ते चालू झाल्यावर मी हे करतो, आधी थोडंसं किका मारावं लागेल. तर मित्रांनो ऑपरेशन सक्सेसफुल तर झालेलं आहे, म्हणजे अर्ध ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे, बाकीचं ऑपरेशन राहिलेलं आहे. आता बघा कसं एका किकमध्ये चालू होऊ लागले. तसं एअर तर मित्रांनो, डॉक्टर OJ BRO, मला थोडीशी तारीफ करा, म्हणजे जाऊ दे, मीच करतो. तर आपण ते पण पडलेली गाडी,
नंबर एक गाडी दोन महिन्यापासून आता ठीक.
मी बोलतोय ना बाबा, ती पण पडलेली गाडी आजच्या ऐतिहासिक व्लॉग मध्ये कोण कोण बघतंय ना ते खूप नशीब काय नशीब वाहन लोक आहात. म्हणजे तुम्ही किती व्लॉग बघताय या पावन हातांनी न एक्सपिरियन्स गाडी नीट करण्याचा, तरी पण तुमच्या या ओजे ब्रोने गाडीला चालू केलेलं आहे. आणि ऑइलचं ऑइल सुद्धा टाकलेलं आहे आपण साईड.